Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. अहमदनगर संगमनेर नाशिक पुणे महामार्गावर भीषण अपघात. नऊ बारा दोन हजार बावीस निजाम डेले अहमदनगर संगमनेर नाशिक पुणे महामार्गावर भीषण अपघात झाला असून एस टी बसने पेट घेतला आहे. आज दुपारी दोनच्या सुमारास नाशिक पुणे बस ही शिंदे फाटाजवळ ही घटना घडली असून तीन ते चार जण जागीच ठार झाले आहेत असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. इतर काही ज लोक जखमी आहेत. जखमींना त्वरित हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. ग्रामस्थांनी मदत केली. घटनास्थळी पोलीस दाखल झालेले असून पुढील तपास पोलीस करत आहेत. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत राहा विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ.
बेकारीच होणार आहे.
अं, कुठली गाडी होती?
काय माहिती पुण्याची का कुठली, राजगुरुनगर.
अरे बाप, कसं काय पेटली पण एवढं?
अहो, ते पेट्रोलची गाडी असल्यामुळे पेटली का ती? ही पेट्रोलची गाडी आहे ना.
अरे बापरे, ॲक्सिडेंट झाला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.